सांगोल्यातले क्रीडा संकुल जे आहे मैदान आपलं, तिथेही फार दुर्लक्ष आहे. चिल्लाराचं प्रमाण वाढलेलं आहे. सगळं काही खेळायसाठी मैदान असं राहिलेलं नाही, अस्वच्छता आहे सगळी. मग काय त्याच्यावर तजवीज काय करणार आहेत का?
तालुका क्रीडा संकुल हे वास्तविक तालुका क्रीडा संकुल समिती यांच्या अखत्यारीत येतं. तालुका क्रीडा संकुल समितीचे अध्यक्ष आमदार महोदय असतात आणि त्याचे पदसिद्ध सदस्य हे तालुका क्रीडा अधिकारी असतात. त्या समितीचे पदसिद्ध सचिव हे तहसीलदार साहेब असतात. तर त्याच्यामुळं ह्या समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही ते मुद्दे घेणार आहोत, कारण की शहरामध्ये नागरिकांना फिरण्यासाठी किंवा खेळण्यासाठी असं मोठं ग्राउंड नाही आहे. तर मी तरी पाहतोय की मागच्या 2 वर्षापासून तालुका क्रीडा संकुलच्या जे काही तक्रारी येत आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत. वास्तविक उन्हाळ्यामध्ये त्या ट्रॅकवर पाणी मारण्याचा विषय होता. नगरपालिकेने विनामूल्य मागच्या 2 वर्षापासून धूळ होऊ नये म्हणून आम्ही नाही का त्या ट्रॅकवर पाणी मारतोय नगरपालिकेचे टँकर. एकतर उन्हाळ्यामध्ये झाडं जगवणं महत्त्वाचं आहे आणि काही टंचाईचे जे आपल्या वाड्या वस्त्या आहेत, आपल्या शहरामध्ये साधारण 13 वाड्या वस्त्या आहेत, तर तिथं सुद्धा उन्हाळ्यामध्ये बोर आटतात, विहिरीचं पाणी कमी होतं, जनावरं आपल्याला नाही का छावण्यामध्ये पाठवायची सुद्धा कधी कधी वेळ येते. तर अशा दुष्काळी तालुक्यातील परिस्थिती हाताळताना आम्हाला नागरिकांना पेय पाणी आणि झाडं जगवणं ही प्राथमिकता असताना धुळीमुळे लोकांना त्रास होऊ नये, श्वसनाचे आजार निर्माण होऊ नये म्हणून नगरपालिका पत्र तालुका क्रीडा संकुलच्या बाबतीत त्या अधिकाऱ्यांशी कुठल्याही पत्रव्यवहार न करता आम्ही आमच्या पद्धतीने तिथं पाणी मारून देतोय. कधी रोज रोज सुद्धा मारावं लागतंय, कधी एक दिवसाआड सुद्धा मारावं लागतंय. तर तशा पद्धतीने आम्ही तिथं काम करतोय. आत्ताच आम्ही वृक्षारोपणाचा ते कार्यक्रम घेतला होता नगरपालिकेने, तर ते सुद्धा ते झाडं नगरपालिका जगवते. तिथं काँग्रेस गवत आणि चिलाराचं प्रमाण आलं होतं, ते सुद्धा आम्ही केलेलं आहे. म्हणजे आमच्या विभागाकडे ते त्याची जबाबदारी नसताना सुद्धा नागरिकांच्या येणाऱ्या तक्रारीला आपण संवेदनशील आहोत आणि नागरिकांना विनाकारण ह्या विभागाकडे पत्रव्यवहार करा, त्या विभागाकडे पत्रव्यवहार करा असं न सांगता आमच्या परीने जितकं करता येईल तितकं आम्ही करतोय. आमच्या वृक्ष प्राधिकरणच्या मार्फत आम्ही तिथं आता त्या गाजर गवतावर राऊंडअपचा सुद्धा फवारा मारून घेतलेला आहे की जेणेकरून ते जळून तरी जाईल आणि लोकांना त्याचा त्रास होणार नाही. काँग्रेसची सुद्धा खूप लोकांना ॲलर्जिक असते, तर त्या ॲलर्जिक गाजर गवतावर सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने करत आहोत. आपल्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून मी तालुका क्रीडा अधिकारी मॅडम आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आवाहन करू इच्छितो की मग आपल्या शहरामध्ये एकमेव जे आहे क्रीडांगण, त्याची किंमत कमीत कमी तिथं ग्रीन जिमचे साहित्य किंवा जे आपल्याला म्हणजे कमी दर्जा कमी खर्चामध्ये जे करता येईल तितक्या तरी सुविधा मिळाव्या अशा अपेक्षा व्यक्त करतो.